तर नमस्कार मित्रांनो, हे आणलेलं आहे मी स्विगी इन्स्टामार्टवरून <clears throat> अडीचशे रुपयाला, अडीचशे नाही दोनशे दहा रुपयाला हे पाव किलो झिंगं. तर हे जे झिंगं होते पूर्णपणे बर्फात विरघळलेलं होतं आणि इकडं आहेत फिश मागवले होते, तर ते फिश आता फ्राय होऊन झालेले आहेत. तर हे झिंगं कसं बनवतात मला माहीत नाही, पण त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले की थोडंसं ह्याच्यामध्ये तेल हे करा एकशे ऐंशी डिग्रीपर्यंत, त्याच्यामध्ये काय कांदा वगैरे हे ते टाका आणि त्याच्यानंतर हे झिंगं टाका आणि याला फ्राय करा. तर आणखी ह्याच्यातला बर्फच काय विरघळलेला नाही आहे, तर ह्याच्याप्रमाणे हे असं बनायला पाहिजे. तसंच मी इकडे चिकनचा मसाला वगैरे आणलेला आहे. तर इकडं काय झालं बघूयात. तर चला मित्रांनो, इथे जे आहेत हे फिश फ्राय करून झालेले आहेत. हा तेल अंगावर उडून येते, त्यामुळे जरा सावकाश चटका बसला मला एक, कारण तेल खूपच तापलं आहे. हे पण दोनशे रुपयाला एवढं मिळालेलं आहे. आणि हा कोणता तरी फिश आहे आणि त्यांनीच देताना हे सगळं मसाला वगैरे लावून दिलेलं आहे. आता तेल तर एवढं तापलं आहे, त्याच्यामध्ये हे कसं टाकायचं हाच मला थोडासा प्रॉब्लेम वाटायला आहे. तर चला मित्रांनो, मी आता कांदा वगैरे कट करून घेतो. ते pronze हे पातेल्यामध्ये टाकलेत आणि ह्याच्यातील बर्फ निघेपर्यंत त्यांना क्लीन धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आणखी थोडासा बर्फ आहे. तर इकडेच फिश वगैरे ठेवलेले आहेत. तर मी आता कांदा आणि टोमॅटो कट करून घेतो, त्याच्यानंतर आपण तयारीला लागूया. <clears throat> तर चला मित्रांनो, मी आता कांदा कट करत आहे. हा कांद्याला जरा डोळ्याला खूपच पाणी जोरात येत आहे, कारण हा कांदा खूप तिखट आहे. मी कधी pronze हे कधीच बनवलेले नाहीत, पहिल्यांदाच ट्राय करायला, तरी पण बघूयात कसे होत आहेत. कारण ह्याच्यामध्ये प्रोटीन वगैरे असते, तुम्ही वडापाव वगैरे खाण्याऐवजी हे असलं काहीतरी खायला पाहिजे.
तर कांदा झाला आहे, आता हे टोमॅटो. टोमॅटो एका साईडनं खराब होतं, त्यामुळं दुसरं हे करून सुरुवात केलं. तर मित्रांनो, कांदा टोमॅटो वगैरे चिरून झालेला आहे आणि इकडे जे pronze होते ते पण ओके झालेले आहेत.
मागवला काय?
हा तर मित्रांनो, कांदा आणि टोमॅटो फ्राय करायला टाकलेला आहे. तर मी कधी हे झिंगं वगैरे बनवलं नाही, त्यामुळं कसं होईल काय माहीत नाही. आणि आता मी त्याच्यातच हे टाकतो.
कितीला दिलं तेवढं ना?
दोनशेला एक नाही, पाव किलो दोनशेला असं चारशे.
सगळं मिळून? महाग असते.
मासं तसंच आहे, त्यानं प्रोटीन मिळतं रे.
मी येऊन हा चांगलं आहे तसं.
बघूया कसं होतंय.
येतो जाऊन.
हा हा चालतंय. मित्रांनो, ह्याच्यामध्ये मी थोडासा हा पण मसाला टाकतो. ह्याला ते भाजीपेक्षा हेच दिसायला जास्त, कांदा जास्त झाला. ही आहे लसूण पेस्ट. त्याच्यानंतर मित्रांनो ह्याच्यामध्ये टाकायचे मीठ. बास, लई मीठ नको. त्याच्यानंतर मित्रांनो मी टाकणार आहे हा मच्छी मसाला, फिश करी मसाला. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये फिश करी मसाला, मीठ आणि हे सर्व काही टाकलेलं आहे.
तर ह्याला भाजीला पाणी का सुटलं हेच मला कळेना. कांदा जरा खूपच जास्त झालेला दिसतोय ह्याला, जेणेकरून ते नको व्हायला पाहिजे असं वाटतंय. तर आता हे <clears throat> परतून घ्यायचं आहे, कधीपर्यंत घ्यायचं हे पण मला माहीत नाही. होप शिजल्यावर चांगलं लागेल, नाहीतर चारशे रुपये गेले पाण्यात. याला निम्मं खाली सांडायला राव. आत्ता मात्र चांगला गॅसने ताव पकडलाय आणि ह्याच्यातलं जे काय पाणी होतं ते कमी झालं फार. तर ह्याच्यात दिलेल्या माहितीनुसार ह्यांनी काय सांगितलं आहे, Heat butter and oil in pan and add some chopped garlic and prawns and sauce. Put a couple of dashes each of Worcestershire sauce and tobacco sauce and saute till prawns are cooked. Season with salt and paprika powder, paprika and finish with dropped fresh cheese. याला काय काय भाषा तर दिली त्यांनी. त्यांनी ह्याच्यात कांदा आणि टोमॅटो, लिंबू तर तसलं काय टाकायला लावलंच नाही. अयो, आता मित्रांनो, ह्याचं काहीतरी बार पण व्हायला लागलाय. गॅस कमी करतो, नाही तर यायचं माझ्या अंगावर. याला शिजलं का नाही ते पण कळणार नाही आता. तर मित्रांनो, मी काय करतो, ह्याला मंद ह्याच्यावर थोड्या वेळ शिजतच ठेवतो. आता ह्याच्यावर एक ताट ठेवतो, जेणेकरून ते करपू नये. तर इकडच्या भांड्यातून मी ही प्लेट घेतो, ह्याच्यामध्ये सगळे फिश ठेवतो. याला फिशमध्ये पण बरंच तेल राहिलेलं दिसते. तर हे मंद आचेवर ठेवले, बघूयात मित्रांनो काय होतंय.